तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स असतील, पिंपल्सचे खूप डाग असतील, लालसरपणा असेल, रॅश आलेली असेल तर आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. आता चेहऱ्यावर पिंपल्स किंवा रॅश येण्याची दोन मुख्य कारणं असतात. त्यातलं पहिलं कारण जे आहे ते म्हणजे हार्मोनल चेंजेस किंवा हार्मोनल बदल. जी तरुण वयातली मुलं मुली असतात, म्हणजे टीन एजमधली मुलं मुली असतात, त्यांच्यामध्ये या प्रकारचे जे पिंपल्स आहेत ते जास्त बघायला मिळतात. आणि दुसरं मुख्य कारण जे आहे ते म्हणजे तुमची चुकीची जीवनशैली किंवा चुकीची लाईफस्टाईल. आजकालची जी लाईफस्टाईल आहे सगळ्यांची ती खूप वेगळी आहे. पूर्वीच्या लोकांची जी जीवनशैली होती, जी काही लाईफस्टाईल होती ती खूप वेगळी होती. त्याच्यामुळे त्यांना skin problem, हेअर प्रॉब्लेम हे जे आहेत ते खूप कमी होते. आणि आजकालच्या युगामध्ये ही जी काही बदलती जीवनशैली आहे त्याच्यामध्ये खूप बदल झाल्यामुळे skin problem हे जास्त वाढलेले आहेत. नमस्कार, मी कांचन Magical Sakhiमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. तुमचे पिंपल्स जर तुम्हाला कायमस्वरूपी घालवायचे असतील आणि ते तुम्हाला पुन्हा येऊ नयेत असं वाटत असेल तर तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे तुमच्या लाईफस्टाईलमध्ये, तुमच्या जीवनशैलीमध्ये छोटेसे बदल करायचे आहेत. तुम्हाला अगदी सोपे बदल आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट करायची आहे ती म्हणजे मी होम रेमेडी जी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्हाला फॉलो करायची आहे. आता लाईफस्टाईलमध्ये किंवा तुमच्या जीवनशैलीमध्ये तुम्हाला जे चार बदल करायचे आहेत त्यातला पहिला बदल जो आहे तो म्हणजे तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी. तुमच्या ज्या खाण्यापिण्याच्या सवयी आहेत त्या तुम्हाला थोड्या बदली करायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला जास्त तेलकट, अति अति तेलकट, अति तिखट, अति खारट असे पदार्थ खाणं टाळायचं आहे, कारण या गोष्टींमुळे तुमचे पिंपल्स जे आहेत ते आणखीन जास्त वाढतात आणि त्यांचं जे इन्फेक्शन आहे ते आणखीन वाढतं. सो तुम्हाला बाहेरचे कुठलेही मैद्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, पॅकेट फूड, जंक फूड हे पूर्णपणे बंद करायचं आहे. मग आता काय खायचं तर पाणी भरपूर प्यायचं आहे आणि फायबरयुक्त पदार्थ जे आहेत ते जास्त खायचे आहेत, ज्याच्यामध्ये फळं आणि भाज्या, आणि त्यामध्ये जी फळं पण ज्याच्यामध्ये जास्त वॉटर आहे, ज्याच्यामध्ये जास्त पाणी आहे अशी फळं आणि अशाच भाज्या तुम्हाला सिलेक्ट करायच्या आहेत. म्हणजे जसं की भोपळा, दुधी भोपळा, काकडी, गाजर, कलिंगड, टरबूज अशा गोष्टी तुम्ही तुमच्या आहारामध्ये वाढवायच्या आहेत. आता नंबर दोन म्हणजे पुरेशी झोप.
आता जर तुम्ही पुरेशी झोप घेतली नाही तर तुम्ही कितीही चांगलं चुंगलं खाल्लं तर ते जे आहे ते तुमचं पचणार नाही आहे व्यवस्थित, तुमची पचनशक्ती जी आहे ती व्यवस्थित काम करणार नाही आहे आणि त्याचा असर जो होणार आहे तो तुमच्या पिंपल्सवर होणार आहे. त्यामुळे झोप तुमची जी आहे ती प्रॉपर आर आठ तास तुम्हाला झोपणं गरजेचं आहे आणि ती रात्रीची झोप घेणं गरजेचं आहे. दिवसा जर झोपलं तर skin problem जे असतात ते आणखीन वाढतात. वेळेत झोपणे आणि वेळेत उठणे खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुमचं स्ट्रेस लेवल जे आहे ते पण कमी राहतं, कारण बरेचदा स्ट्रेसमुळे आणि पोट साफ न झाल्यामुळेच पिंपल्स आपल्याला होत असतात. तीन म्हणजे व्यायाम करणं किंवा थोडीशी फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे.
नंबर तात.
खूप दोन तास तीन तास व्यायाम करा असं मी म्हणणार नाही किंवा जिम करा, एक तास किंवा मिनिमम अर्धा तास तुम्हाला तुमच्या शरीरासाठी देणं गरजेचं आहे. कारण जर तुम्ही हालचाल केली नाही शरीराची तर जे तुम्ही काही चांगलं खाताय ते तुमच्या अंगी लागणार नाही, ते पचणार नाही व्यवस्थित आणि तिथे तुमचा स्किनचा प्रॉब्लेम वाढू शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करायची आहे, तुम्ही योगा करू शकता, जिम करू शकता, चालणं करू शकता, पळू शकता. काहीच जमलं नाही तर तुम्ही अर्धा तास डान्स करू शकता की जेणेकरून तुम्हाला घाम येईल आणि तुमची जी त्वचा आहे ती रोमछिद्र आहे त्वचेची ती मोकळी होतील आणि त्यातून जी काही घाण आहे ती घामावाटे बाहेर पडून तुमची स्किन जी आहे ती स्वच्छ होईल. सो आणि त्याचसोबत तुमचं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते पण ग-, होणं गरजेचं असतं, ज्याच्यासाठी तुमची, अ, बॉडी जी आहे ती ॲक्टिव्ह असणं गरजेचं असतं. कारण बऱ्याच जणांची कामं जी आहेत आजकाल ती बसून असतात, त्याच्यामुळे फिजिकल ॲक्टिव्हिटी होत नाही, मग घाम येत नाही, चोवीस तास आपण ए सीमध्ये असतो. सो त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची त्वचा व्यवस्थित श्वास घ्यावी त्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज करणं, थोडीशी ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं आहे. तर शेवटचं आणि नंबर चार म्हणजे स्वच्छता किंवा हायजीन. तुम्हाला तुमच्या त्वचेची स्वच्छता राखणं, हायजीन राखणं खूप गरजेचं असतं. म्हणजे त्यासाठी तुम्हाला दिवसातून दोन तीन वेळा तुमचा चेहरा स्वच्छ करणं फेसवॉशनी, व्यवस्थित क्लीन्स करणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याला टोनर वापरणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला पिंपल्स असतील तर तुम्हाला टोनर वापरणं, स्पेशली जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्हाला टोनर वापरणं खूप गरजेचं असतं. त्याचसोबत मॉइश्चरायझर वापरणं देखील तितकंच गरजेचं असतं. त्यामुळं या तीन गोष्टी तर तुम्हाला करायच्या आहेत. सनस्क्रीन वापरणं पण खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेर उन्हामध्ये जाल तेव्हा तुम्हाला तुमचा चेहरा प्रोटेक्ट करणं खूप गरजेचं आहे. मग तुम्ही सनस्क्रीन वापरू शकता किंवा त्यावेळेत तुम्ही बाहेर जाणं अवॉइड करू शकता. त्याचसोबत तुम्हाला तुमचे जे काही पिलो कवर आहेत, बेडशीट्स आहेत, टॉवेल आहेत, नॅपकिन्स आहेत, ते स्वच्छ वेळ वेळच्या वेळी स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर त्याच्यामध्ये जर बॅक्टेरिया असतील, धूळ असेल तर ती तुमच्या पिंपल्सवर येऊन तुमचे पिंपल्स आणखीन वाढू शकतात. त्यामुळे तुम्हाला ही स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. हायजीनमध्ये, स्किन केअरमध्ये एक मुद्दा जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, जो पिंपल्स वाढवतो आणि तो आहे तुम्ही तुमच्या पिंपल्सला हात लावायचा नाही आहे किंवा ते फोडायचे नाही आहेत. बरेच जण त्याला सतत हात लावतात किंवा फोडायचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे जे काही खड्डे तुमच्या स्किनवर होतात ते तुमचे आयुष्यभर तसेच चेहऱ्यावर राहतात. त्याच्यामुळे ही चूक तुम्हाला बिलकुल करायची नाही आहे. आता लाईफस्टाईलमधले चेंजेस जे काही करायचे आहेत ते आपण बघितले आहेत. चला तर बघूयात आता आपली होम रेमेडी.
माझ्या टीनेजमध्ये जेव्हा मला पिंपल्सचा प्रॉब्लेम होता तेव्हा याच रेमेडीने मला खूप मदत केली. या फेस पॅकमुळे माझे पिंपल्स जे आहेत ते कधीच जास्त वाढले नाहीत, त्याचे डाग चेहऱ्यावर राहिले नाहीत, त्याचसोबत कधीही माझ्या चेहऱ्यावर कोणताही खड्डा वगैरे असा पडलेला नाही. त्यामुळे ही रेमेडी जी आहे ना ती खूप सुंदर आहे, खूप अमेझिंग आहे आणि तीच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही रेमेडी तुम्ही ट्राय करा नक्की. मार्केटमधले जे काही फेस वॉश असतात, पिंपल्सचे पॅक असतात ते तुम्ही बिलकुल वापरू नका, त्यामुळे तुमचे पिंपल्सचा प्रॉब्लेम हा आणखीन जास्त वाढतो. सो प्लीज एकदा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता या रेमेडीसाठी आपल्याला सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे मुलतानी माती. जुनं ते सोनं ही म्हण मुलतानी मातीला अगदी सूट होते. पूर्वीच्या काळी जेव्हा सौंदर्य साधनं फारशी नव्हती त्यावेळी मुलतानी माती त्वचेसाठी खूप जास्त प्रमाणात वापरली जायची. तेलकट त्वचेसाठी आणि मुरूम किंवा पिंपल्स असणाऱ्या त्वचेसाठी मुलतानी माती एक वरदानच आहे. कारण तुमच्या स्किनवर जे काही सिबम तयार होतं, जे एक्स्ट्रा सिबम, एक्स्ट्रा तेल तयार होतं, त्याच्यामुळे तुमच्या स्किनवर पिंपल्स येत असतात आणि हेच सिबम आणि हेच तेल ही मुलतानी माती जी आहे ते तुमचं चेहऱ्यावरचं पूर्ण काढून टाकते आणि तुमची त्वचा खूप स्वच्छ करते आतपर्यंत. आणि ते जे तुमचे ओपन पोर्स आहेत, जे काही तुमची रोमछिद्र ओपन झालेली आहेत त्यांना देखील नॉर्मल करण्याचं काम करते, ज्याच्यामुळे तुम्हाला पुन्हा पिंपल्स होण्याचा त्रास होत नाही. त्याच्यामुळे मुलतानी माती जी आहे ती तुमच्या स्किनला एक वरदान ठरते. आता मुलतानी माती तुमच्या पिंपल्सला तर कमी करतेच, पण त्याचसोबत तुमची जी इव्हन टोन जी स्किन आहे किंवा कुठे टॅनिंग वगैरे असेल तर तेही कमी करते, त्याचसोबत तुमच्या स्किनला मऊ करण्याचं काम करते. सो आपण इथे त्यासाठी आता दोन चमचे मुलतानी माती आपण इथे वापरणार आहोत. यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे चंदन पावडर. चंदन पावडरमध्ये एक हीलिंग प्रॉपर्टी असते किंवा कूलिंग प्रॉपर्टी आपण ज्याला म्हणू शकतो, की थंडावा देण्याचं काम करते चंदन पावडर आणि हील करण्याचं काम करते. तुमच्या त्वचेला जे काही पिंपल्स आल्यानंतर जी काही आग होते, जे काही दुखतात तुमचे पिंपल्स, ते दुखणं कमी करते. ती आग जी आहे ती कमी करण्याचं काम चंदन पावडर तुमच्या चेहऱ्यावर करत असते. त्याचसोबत तुमच्या चेहऱ्यावरचे डागही कमी करते. ब्लॅकहेड, व्हाईटहेड्स जे आहेत तेही कमी करण्याचं काम करते. त्यामुळे चंदन पावडर इथे आपण वापरणार आहोत. साधारण एक चमचा चंदन पावडर मी इथे घेतलेली आहे. यानंतर तिसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कस्तुरी हळद. इथे तुम्हाला कस्तुरी हळदच वापरायची आहे. किचनमधली हळद तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावताना खूप विचारपूर्वक, काळजीपूर्वक लावणं गरजेचं असतं, कारण ती खूप स्ट्रॉंग असते आणि बरेचदा त्याच्यामध्ये केमिकल किंवा भेसळ पण असू शकते. त्यामुळे कस्तुरी हळद ही तुमच्या चेहऱ्यासाठी त्या मानाने चांगली असते. सो तुम्ही इथे कस्तुरी हळद वापरायची आहे. कस्तुरी हळद जी आहे ती तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही डाग आहेत पिंपल्सचे ते कमी करण्याचं काम करते. त्याचसोबत हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, ज्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं जे काही इन्फेक्शन आहे, ज्या पिंपल्समध्ये पू वगैरे होतो, इन्फेक्शन होतं, ते कमी करण्याचं काम कस्तुरी हळद तिथं करत असते. फक्त पाव चमचा हळद तुम्हाला इथे वापरायची आहे. माझ्याकडे कस्तुरी हळद नसल्यामुळे मी साधी हळद तुम्हाला फक्त माप दाखवण्यासाठी इथे दाखवत आहे, पण मला किचनमधली हळद माझ्या स्किनला सूट होत नाही, फक्त कस्तुरी हळदच मी वापरते चेहऱ्यासाठी. सो मी इथे हळद वापरत नाहीये, पण तुम्ही कस्तुरी हळद वापरायची आहे. आता नंबर चार आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मध. मध तुमच्या चेहऱ्यावर जे काही पिंपल्स आहे त्याला हील करण्याचं काम तर करतंच, पण त्याचसोबत अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असल्यामुळे जे काही बॅक्टेरिया आहे, इन्फेक्शन आहे तेही कमी करतं. आणि तुमच्या मुलतानी माती वापरल्यामुळे तुमच्या स्किनवर जे काही ड्रायनेस किंवा कोरडेपणा येतो ना, तो कमी करण्यासाठी आपण इथे मध वापरणार आहोत. त्यामुळे मध वापरल्यानंतर तुमची स्किन एकदम मऊ राहणार आहे, कुठलाही ड्राय किंवा कोरडेपणा तुमच्या स्किनमध्ये येणार नाही. एक चमचा मध आपण इथे वापरणार आहोत. यानंतर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्हाला हा face pack गुलाबजलमध्ये तयार करायचा आहे किंवा साध्या पा-, पाण्यामध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्हाला हा face pack जो आहे तो दुधामध्ये तयार करायचा आहे. व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे, चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे फेसवॉशने आणि त्यानंतर सगळ्या चेहऱ्याला आपण हा face pack लावून घ्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं हा face pack तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर लावायचा आहे. त्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हा face pack जो आहे तो तुम्हाला खूप जास्त वेळ चेहऱ्यावर ठेवायचा नाहीये, खूप वाळवून द्यायचा नाहीये. कधी कधी उन्हाळ्यामध्ये वगैरे हा face pack जास्त वाळू शकतो, तर अशा वेळी तुम्ही थोडंसं गुलाबजल किंवा साधं पाणी चेहऱ्यावर थोडं लावून थोडा face pack जो आहे तो ओला ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. खूप कोरडा झाला तर त्वचेमधलं एक जे काही पाणी आहे ते शोषून घेतलं जातं आणि त्वचा जी आहे ती ड्राय करू शकते मुलतानी माती. तसं तर आपण इथे मध वापरला आहे, पण तरीसुद्धा तुम्ही खूप जास्त वेळ याला ठेवू नका. त्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे वीस मिनिटानंतर आणि आपण जसं फेस वॉश करतो त्या प्रकारे सगळीकडे चोळून घ्यायचं हलक्या हाताने, स्क्रब नाही करायचं आहे, एक नॉर्मल आपण जसं वॉश करतो तसं वॉश करून घ्यायचा चेहरा. यानंतर ॲलोवेरा जेल आणि मॉइश्चरायझर आपलं लावून घ्यायचं आहे चेहऱ्याला. ॲलोवेरा जेलमुळे तुमचे पिंपल्स कमी व्हायला मदत होतं आणि जर तुम्हाला मॉइश्चरायझर नसेल वापरायचं तर तुम्ही फक्त ॲलोवेरा जेलसुद्धा वापरू शकता. आठवड्यातून दोनदा किंवा अल्टरनेट तुम्ही हे face pack जो आहे तो वापरू शकता. ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी दोनदाच फक्त वापरायचा आहे. ऑइली स्किनवाले अल्टरनेट डे वापरू शकतात. सो दोन महिने जर तुम्ही या सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमचे पिंपल्स जे आहेत ते मुळापासून नष्ट होतील आणि पुन्हा कधीच पिंपल्स होणार नाहीत.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोटिवेशनचं काम करतं. सो प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, नेहमी आनंदी राहा.